नमस्कार, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam. आजचा आपला विषय आहे छत्रपती शिवरायांची सासरवाडी नेवासे. नेवासे अहमदनगर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक अशा प्रकारचं ठिकाण, ज्या ठिकाणी देवांचा वास म्हटलं जातं, ज्याला लाखो वर्षाची परंपरा आहे, लाखो वर्षाचं वसतिस्थान त्या ठिकाणी आहे. अशा नेवासावर या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. भरपूर अशा प्रकारचे संदर्भ या ठिकाणी आहेत. तर त्या संदर्भावर चर्चा करत असताना आपल्याला विनंती करण्यात येते की ज्यांनी आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास शेअर करायला विसरू नका. नेवासा लाखो वर्षापूर्वी या भारताच्या उपखंडामध्ये ज्या वस्त्या सापडल्या तर त्या वस्त्यामध्ये हडप्पा मोहेंजोदडोची संस्कृती असेल, लोथलची संस्कृती असेल, तेर असेल, जुन्नर आहे, नाशिक असेल आणि त्याचबरोबर नेवासा, म्हणजे ज्या नेवासाला किमान 4 ते 5 हजार वर्षापूर्वीचा इतिहास त्या ठिकाणी आहे. 1954 साली डेक्कन संस्थेच्या वतीनं, पुण्याच्या डेक्कन संस्थेच्या वतीनं, पुरातत्व विभागाच्या वतीनं डॉक्टर संकले यांनी जे त्या ठिकाणी जे संशोधन केलं, ज्या ठिकाणी उत्खनन केलं, तर नेवासामध्ये अनेक अशा प्रकारच्या मानवी वस्तीचा जो पुरावा असेल तो पुरावा त्या ठिकाणी सापडला. त्यामध्ये गाडगे असेल, मडके असतील, वेगवेगळ्या प्रकारचे धातूची काही साधनं असतील किंवा बरेच अशा प्रकारची भांडी त्या ठिकाणी आढळून आली आहेत. त्याचबरोबर ताम्रपट युगामध्ये किंवा ताम्रपट युग जो आहे, सॉरी ताम्र ज्याला आपण युग म्हणता येईल, तर याही याच्यामध्ये ही वस्ती होती ज्या कालखंडातली पितळेची कुऱ्हाडी त्या ठिकाणी आढळून आली आहे. तर अशा प्रकारे आणखी एक महत्वाचा जो संदर्भ असेल तो संदर्भ या ठिकाणी नेवासेमध्ये आपल्याला सापडला. उत्खननामध्ये अंत्यविधीचा एक वेगळाच प्रकार या ठिकाणी आढळून आला आणि त्यानुसार जर प्रौढ व्यक्ती असेल तर त्या प्रौढ व्यक्तीला रांजणामध्ये मोठ्या पुरलं जायचं आणि जर मूल असेल तर तपकिरी रंगाचं छोटंसं गाडगं असेल, मडकं असेल तर त्याच्यामध्ये त्याचा अंत्यविधी केला जायचा. हा वेगळा उल्लेख आपल्याला या ठिकाणी या नेवासामध्ये आढळून येतोय. आणि त्यानंतर नेवासाचा लिखित संदर्भातला जो पुरावा असेल तो 1278 साली यादवांचा एक शिलालेख सापडलेला आहे. तर या शिलालेखामध्ये या नेवासाचा उल्लेख निधिवास खंपनक अशा प्रकारचा केलेला आहे. निधिवास म्हटलेला आहे त्याला. म्हणजे याचा अर्थ असा होतो की देवगिरीचं यादव घराणं जे समृद्ध अशा प्रकारचं घराणं आहे, तर या घराण्याचा जो काही सहवास असेल किंवा त्या घराण्याच्या आधिपत्याखाली नेवासा त्या कालखंडातलं फार मोठं अशा प्रकारचं ठिकाण होतं, हेही आपल्याला या ठिकाणाहून दिसून येतंय. त्यानंतर नेवासाविषयी जे काही संदर्भ आपल्याला सापडतात त्याच्यानुसार नेवासाची 2-3 नावं या ठिकाणी सांगितलेली आहेत. त्याला निधिवास म्हटलं जातं, निधवास आणि निवास अशी 3 नावं खास करून प्राचीन कालखंडापासून इथं प्रचलित होती.
पहिला वास आहे की निधिवास. आता निधिवासाचा त्याच्यामध्ये दोन कथा किंवा दंतकथा सांगितल्या जातात. तर त्यानुसार तारकासूर नावाचा जो एक राक्षस आहे तर त्यानं ज्यावेळेस कुबेराबरोबर युद्ध करायला सुरुवात केली आणि त्यावेळेला हा जो कुबेर होता हा धावत धावत विष्णूला शरण गेला आणि विष्णूला शरण गेल्यानंतर या असणाऱ्या विष्णूने कुबेराला आपलं धन ठेवण्याकरता जिथं जागा दिली तर त्याला म्हणायचं निधिवास. निधी म्हणजेच पैसा किंवा धन. तर जिथं कुबेराचं प्रत्यक्षपणे वास्तव्य राहतं ते म्हणजेच नेवासा. आणि तशाच प्रकारे जिथं ठिकाण किंवा जी काही जागा दिली म्हणून त्याला निवास अशा प्रकारचा सुद्धा शब्द वापरला जातो. आणि दुसरी एक दंतकथा त्या ठिकाणी सांगितली जाते, तर ती मौखिक कथा पण त्याला म्हणता येईल. तर ती कथा आहे की एकदा जेव्हा समुद्रमंथनाचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यातून जे अमृत बाहेर पडलं आणि त्यावेळेला देव आणि दानव यांच्यामध्ये वाटणीवर वाद निर्माण झाला आणि अशा वेळेला जो विष्णू आहे त्या विष्णूनं मोहिनी म्हणजे मोहिनीचं रूप त्या ठिकाणी धारण केलं, दोन पंक्ती वेगळ्या प्रकारच्या बसवल्या आणि त्याच्यामध्ये एका बाजूला दानव बसले आणि दुसऱ्या बाजूला देव बसले. तर अशा वेळेला ज्यावेळेस हे जे काही दानव होते या दानवांना विष्णूने किंवा जिथं मोहिनीचं रूप त्याने घेतलं आणि त्यावेळेला त्यांनी या दानवांना अमृत म्हणून सुरा त्या ठिकाणी पाजली आणि या असणाऱ्या सुरेमुळे हे जे दानव होते ते बेभान झाले आणि जो काही अमृत होतं तर ते देवांच्या वाटणीला आलं. आणि अशा वेळेला एक जो असणारा राहू नावाचा जो दानव आहे तो राहू नजर चुकून देवाच्या पंक्तीला आला आणि अशा वेळेला म्हटलं जातं की या विष्णूंना ती चूक असेल किंवा विष्णूंना ते लक्षात आलं की राहू आपल्या पंक्तीला येऊन बसलाय आणि म्हणून या विष्णूने गुपचूपपणे या राहूचं शिरच्छेद त्या ठिकाणी केला. जिथं शिरच्छेद केला राहूचा त्या असणाऱ्या ठिकाणाला राहुरी म्हटलं जातं आणि जिथं हे अमृत ठेवलं त्याला निवास अशा प्रकारचं स्थान आहे किंवा निधवास म्हटलं जातं आणि याच्यावरूनच पुन्हा नेवास अशा प्रकारचं नाव पडलेलं आपल्याला आढळून येतंय. तर अशा रीतीनं जिथे नावं असतील तर ती नावं या परिसराला खूप अशा प्रकारची नावं त्या ठिकाणी पडलेली आपल्याला आढळून येत आहेत. त्याच्यानुसार ज्यावेळेला मल्हारी मार्तंड म्हणजे आज जेजुरीचा मल्हारी अनेकांचं कुलदैवत यांची सासरवाडी ही सुद्धा नेवासा या ठिकाणी राहिली, कारण इथली असणारी जी म्हाळसा आहेत तर त्या म्हाळसा या इथल्या तिमासेट वाण्यांच्या कन्या आहेत. आणि ज्यावेळेला या मल्हारीच्या स्वप्नामध्ये सांगितलं की तुमची जी काही नियोजित वधू इथं नेवासामध्ये राहते आहे, तर त्यानंतर त्यांचा विवाह त्या ठिकाणी लावून दिला आणि त्यामुळं जे म्हाळसेचं असणारं नेवासा हे सुद्धा महत्वाचं ठिकाण आहे. प्रवरा नदीमुळे लाखो वर्षापासून वाहणारी प्रवरा नदी, तर या प्रवरा नदीचा वारंवार असलेला पूर, तिथं असणारा खडकाळ प्रदेश आणि त्यामुळं नेवासेचे दोन भाग त्या ठिकाणी झाले. एका बाजूला जे मूळचं ठिकाण असेल त्याला नेवासा खुर्द म्हटलं जातं आणि दुसरं जे नवीन वाढलेलं जे ठिकाण आहे किंवा गाव आहे त्याला नेवासा बुद्रुक असं म्हटलं जातं. आज जो विकास आपल्याला झालेला आहे तर तो नेवासा बुद्रुक या ठिकाणी झाला आणि त्याचबरोबर देवाची सुद्धा दोन मंदिरं सुद्धा या नेवाशाच्या वेगळ्या भागामध्ये गेली. मोहिनीराजाचं मंदिर हे खुर्दमध्ये त्या ठिकाणी राहिलं आणि म्हाळसेचं बुद्रुकमध्ये गेलं आणि त्यामुळे सुद्धा याला नेवासे मोहिनीराजाचं आणि नेवासे म्हाळसेचं असंही त्या ठिकाणी म्हटलं जातं. आणि त्यानंतर नेवाशाचा फार मोठा अशा प्रकारचा संदर्भ आपल्याला सापडतो तो म्हणजे शके 1212ला जे ज्ञानेश्वर आहेत, तर ज्ञानेश्वर ज्यावेळेस पैठणहून निघाले आणि ज्यावेळेस जात असतानाच त्यांचा जो मुक्काम होता नेवासे या ठिकाणी पडला आणि नेवासामध्ये पडल्यानंतर तिथं असणारे सच्चिदानंद बाबाजी त्यांचे असणारे भक्त आहेत, तर त्यांच्याकडं त्यांचा मुक्काम राहिला आणि याच वेळेला सच्चिदानंद बाबाकडून त्यांनी गीतेवर टीकात्मक अशा प्रकारचा भावार्थ दीपिका नावाचा ग्रंथ लिहिला, ज्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. हा ज्ञानेश्वरी ग्रंथ सुद्धा या नेवाशामध्ये त्याची निर्मिती झालेली आहे. हाही भाग या ठिकाणी महत्वाचा आहे. तर या अर्थानं जी नेवासा असेल, ज्ञानाचं जी उत्पत्ती त्या ठिकाणी झाली, ज्ञानेश्वरांचा सहवास ज्या ठिकाणी राहिला ते सुद्धा नेवासा म्हणून याच्याकडे आपण पाहतो. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ज्या खांबाला टेकून लिहिली तो खांब आजही आपल्याला ज्या नेवासा गावामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि लोक त्याला आज पैस अशा प्रकारच्या नावानं त्या ठिकाणी पुकारतात. आणि त्यामुळं ज्ञानेश्वर राहिले म्हणजेच असणारी त्यांची जी भावंडे होती, निवृत्तीनाथ असेल, सोपान आहे आणि मुक्ताबाई यांचाही या ठिकाणी सहवास राहिला. त्यामुळं अनेक अशा प्रकारच्या देवतेबरोबरच आपल्याला या साधू संतांचाही या ठिकाणी वास राहिला. आणि त्यानंतर महत्वाचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज, ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज्य संकल्पक म्हणून काम केलं, तर यांचाही वास किंवा यांचंही या ठिकाणी नातं राहिलं. कारण का की ज्यावेळेला शहाजी महाराज, शिवरायांचे जे वडील शहाजी महाराज आहेत, आदिलशहाकडे नगरच्या नोकरीला असताना त्यांना वेरूळचा परगणा देण्यात आला होता आणि या वेरूळला जात असताना बऱ्याच वेळेला शहाजीराजांचा मुक्काम या नेवाशामध्ये त्या ठिकाणी पडला आणि याच नेवाशामध्ये त्यांनी जो मोहिनीराज मंदिर आहे या मंदिराकरता भरपूर अशा प्रकारचं दानपत्र दिल्याचेही संदर्भ त्या ठिकाणी सापडतात. आणि त्याचमुळे कदाचित ज्यावेळेस छत्रपती शिवरायांचे जे विवाह झाले होते, शिवरायांचे 8 विवाह झाले, त्यापैकी ह्या ज्या पुतळाबाई साहेब आहेत, तर या पुतळाबाई साहेबांचा विवाह जो होता याच असणाऱ्या नेवाशातील सेनापती हंबीरराव मोहिते यांचे जे वंशज आहेत विठोजी मोहिते नेवासकर यांच्या कन्येबरोबर म्हणजेच एकंदर पुतळाबाईबरोबर या ठिकाणी झाला. आणि त्या अर्थानं नेवासा गाव जे आहे हे नेवासा गाव छत्रपतींची सासरवाडी राहिलेली आहे. त्यानंतर ज्या शिवरायावर आज आपण अस्सल अशा प्रकारचा संदर्भ, अस्सल अशा प्रकारचा ग्रंथ म्हणून ज्याच्याकडे पाहतो, तर तो शिवभारत नावाचा जो ग्रंथ आहे, हा लेखक जो आहे, या ग्रंथाचा लेखक कवी परमानंद यांचं सुद्धा मूळ ठाण किंवा मूळ जे काय असेल गाव असेल तर नेवासाच आहे. आणि म्हणून त्याने आपल्या ग्रंथामध्ये जे नमूद केलेलं असतं तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगतायत कवी परमानंद नेवासकर. त्यामुळं शिवरायांचा अस्सल अशा प्रकारचा ठेवा, ज्यांची माहिती आपल्याला अस्सल अशा स्वरूपात उपलब्ध करून दिली, ती सुद्धा या असणाऱ्या नेवास्यानंच या ठिकाणी करून दिली, हेही आपल्याला या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि त्यानंतर आपण पाहिलं की छत्रपती संभाजीराजांची हत्या झाल्यानंतर त्यांचा जो मुलगा होता छत्रपती शाहू, किंवा ज्याला आपण बाल शाहू म्हणतो, या शाहू राजांना आणि येसुबाई साहेबांना औरंगजेबानं अटक केली आणि अटक केल्यानंतर त्यांच्या कैदेमध्ये राहत असताना एका बाजूला जो संभाजीराजांचा हत्या करणारा, क्रूरपणे त्यांना मारणारा औरंगजेब त्याच्या मुलाच्या बाबतीत मात्र अतिशय नरम वागलेला किंवा प्रेमानं वागलेला आपल्याला दिसतो. कारण याच औरंगजेबानं या शाहू राजांचे दोन विवाह आपल्या असणाऱ्या कैदेमध्ये त्या ठिकाणी लावून दिले आणि लावल्यानंतर या शाहू महाराजांना त्यांनी लग्नाची भेट म्हणून जे 5 परगणे त्या ठिकाणी त्यांना इनाम दिले होते त्याच्यामध्ये अक्कलकोट आहे, इंदापूर असेल, बारामती असेल, सुपे आणि नेवासा म्हणजेच नेवासा हे परगणा सुद्धा शाहू महाराजाकडं संभाजीराजांचा जो मुलगा आहे शाहू महाराज यांच्या त्या ताब्यामध्ये किंवा यांना त्या ठिकाणी इनाममध्ये दिलेला आहे. म्हणजेच एकंदर पुन्हा एकदा छत्रपतींच्या तिसऱ्या पिढीचाही सहवास या ठिकाणी लाभला आणि त्यानंतर शाहू महाराजांचं निधन झालं आणि त्याच्यानंतर जी सातारची गादी आहे या सातारच्या गादीवर ताराबाई साहेबांचे जे नातू होते त्यांचं नाव होतं रामराजे. हे रामराजे गादीवर आले आणि या रामराजेंचा एक विवाह सुद्धा म्हणजे ज्या तुकाबाई त्यांच्या पत्नी आहेत या तुकाबाई सुद्धा या नेवाशाच्याच या ठिकाणी असणाऱ्या कन्या आहेत. या अर्थानं आपण जर पाहिलं की दोन छत्रपतींची सासरवाडी म्हणजेच नेवासा खुद्द छत्रपती शिवाजी महाराज असेल आणि त्यानंतर त्यांच्या तिसऱ्या पिढीमध्ये आलेले छत्रपती रामराजे यांची सासरवाडी सुद्धा नेवासा या ठिकाणी राहिली असं आपल्याला दिसतंय. आणि आज जे मोहिनीराज मंदिर अतिशय प्रसिद्ध अशा प्रकारचं मंदिर, त्याला आपण अर्धनारी नटेश्वर सुद्धा म्हणतो, तर हे मंदिर 1773 साली होळकरांचे एक सेनापती चंद्रचूड, तर या असणाऱ्या चंद्रचूडांनी त्या ठिकाणी गंगाधर चंद्रचूड यांनी याच्या मंदिराची पुनर्जीवन केलं किंवा आजचं जे मंदिर दिसतंय तर त्यांनी या ठिकाणी बांधलेलं आहे, जीर्णोद्धार आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर असणारा नेवासा जो असेल तर तो नेवासा म्हणजे साईबाबांचे एक भक्त होते बाळासाहेब नेवासकर यांनी सुद्धा आपलं सर्व उत्पन्न साईबाबांच्या चरणी त्या ठिकाणी अर्पण केलं होतं. हाही भाग या ठिकाणी महत्वाचा आहे. तर अशा रीतीनं जे अहमदनगर जिल्ह्यातलं एक महत्वाचं ठिकाण जिथं देवांचा खुद्द निवास राहिला, देवांचा जिथं वास राहिला ते नेवासा आणि जिथं छत्रपतींची सासरवाडी झाली ते नेवासा आज आपल्या दृष्टीनं एक महत्वाचं अशा प्रकारचं ठिकाण आहे. आज इथे प्रगतीच्या तिथं असणाऱ्या उंचीवर या ठिकाणी चाललेला आपल्याला दिसतंय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित त्या ठिकाणी सांगा, आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.